एक वेळ अशी होती जेव्हा संपूर्ण ब्रह्मांड जलानं भरून गेलं होतं. पृथ्वी, हो, तीच तर बुडाली होती पाताळात, अंधकाराच्या समुद्राच्या तळाशी. कोणाचं शासनच नव्हतं, ना धर्म, ना मर्यादा, ना जीवनाला दिशा. देवतांनी ब्रह्मदेवांजवळ धाव घेतली आणि ब्रह्मदेव गेले श्री विष्णूंकडे, साक्षात नारायण. त्यांच्या नेत्रातून तेज निघालं आणि त्या तेजातून प्रकट झाला वराह अवतार. अर्ध डुक्कर अर्ध मानव, प्रचंड शक्तिशाली, तेजस्वी, भयावह पण रक्षणकर्ता. हाच होता वराह अवतार, पृथ्वीचा उद्धार करणारा. ही आहे वराह अवताराची सुरुवात. पुढच्या भागात पाहूया पृथ्वीचा शोध घेताना काय संकट आली आणि हिरण्यक्ष नावाचा भयंकर राक्षस कोण होता. वराह अवतार म्हणजे फक्त देव नव्हे, तर तो आहे धर्माचा आवाज, पृथ्वीचे रक्षण करणारी चेतना. सकल हिंदू समाजासोबत पाहत रहा आपल्या भारतीय हिंदू धर्म संस्कृतीचा वराह अवताराचा दिव्य प्रकाश.